नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र सिंधू, राघव आणि विनू, सावी हे एकत्र बसलेले असतात. तेव्हा आता दोघंही मुले हट्ट करू लागतात की आम्ही इथेच झोपणार आहे तुमच्याजवळ आणि आई तू आम्हाला छान गोष्ट सांग. तर तेव्हा मात्र आता गोष्ट सांगायचे हे मात्र आता सिं सिंधू नक्की करत असते. तेव्हा लगेचच तिचे बाबा म्हणजे राघव म्हणू लागतात, नाहीये तू आता ह्यांच्या डोक्यामध्ये अजून काही खूळ घालू नको, त्यामुळे आता आपण काही गोष्ट वगैरे सांगायची नाही, आपण एक काम करू, आपण कॅम्पिंग करू. आणि आता कॅम्पिंग करायचं म्हणजे कुठं करायचं, तर तेव्हा होममेड कॅम्पिंग करू असा त्यांचा विषय सुरू होतो. आणि होममेड कॅम्पिंगच्या वेळेस लगेचच आता सावीला आठवतं, बाबा मी एक मिनिटात आले, आणि जाऊन ती अल्बम घेऊन येते. त्यानंतर अल्बममध्ये ती राघवचे फोटो दाखवू लागते आणि ती म्हणू लागते, बाबा तुम्ही ब्लॅक शर्टमध्ये किती छान दिसता आहेत, एकदम हँडसम दिसता आहेत. त्यानंतर मात्र सगळेजण खूप हसू लागतात आणि पुढे सिंधू म्हणू लागते, तुम्ही ओळखलं का, हे पण तुमचे बाबाच आहे. तेव्हा मुलंही म्हणू लागतात, हो म्हणजे बाबा पहिले किती हँडसम दिसायचे ना. मग आता लगेचच राघव म्हणतो, म्हणजे मी काय आत्ता हँडसम दिसत नाही का? तर तेव्हा सावी म्हणते, दिसतात ना. त्यानंतर पुढे आता पोरंही एकमेकांना चिडवू लागतात. तेव्हा विनू म्हणू लागतो की सावी तू व्हाईट फ्रॉकमध्ये स्पेशली किती छान दिसायची, एकदम डॉलप्रमाणे, असं मला म्हणायचं होतं. तर तेव्हा मात्र सिंधू म्हणू लागते, आणि हा फ्रॉक मी शिवला होता माझ्या हाताने, त्या फ्रॉकची एक मज्जा म्हणजे तुम्हाला सांगते. आणि असं म्हणून ती घडलेल्या सगळ्या लहानपणीच्या गोष्टी सांगू लागते. दुसरीकडे विनू म्हणू लागतो, बाबा आपण खूप दिवसांनी एन्जॉय करतो आहे ना. तर तेव्हा पुढे सिंधू म्हणते, आपण एक काम करूया, इथून पुढे ना आपण महिन्याला एकदा तरी ना कॅम्पिंग वगैरे करूया. आणि आता हे कसं आपण घरच्या घरी केलं, रात्री झाली आहे, आपल्याला बाहेर जाता आलं नाही म्हणून, पण आता आपण नंतर असं काहीतरी प्लॅनिंग करूया. तेव्हा लगेच विनू म्हणतो, अगदी माझ्या मनातलं म्हटलीस आई तू. तेव्हा आता सिंधू म्हणते, हो ना, कसं आहे ना की मुलांच्या मनातलं आईला कळतंच. तेव्हा ती प्रेमाने त्याला जवळ घेते आणि दोघेही म्हणतात की आम्ही देवाला प्रार्थना करू की आमचे आई-बाबा आम्हाला पुन्हा एकदा भेटले, आणि असं जर झालं नसतं तर आम्ही भेटलो पण नसतो ना. तर तेव्हा मात्र सिंधू आणि राघव म्हणतात की असा आता विचार करायचा नाही, आता मागचं सगळं निगेटिव्ह विसरून जायचं आणि काहीच आपल्या मनात आणायचं नाही. इकडे मात्र जेलमध्ये मधुची आई तिला भेटायला येते आणि तिला खूप ओरडू लागते, डोकं फिरलंय का तुझं, रागाच्या भरात कसं वागायचं हे तुला कळतं का नाही? मला फक्त एका गोष्टीचं वाईट वाटतं आहे की खरंच तुला मी साथ दिली आणि तू हे सगळं करत बसली. तू तुझ्या भल्याचा विचार करते आहे मी, शेवटी तुझी आई आहे ना. आपलं बाळ कितीही चुकीच्या दिशेने गेलं तरीसुद्धा आपण त्याचं भलंच विचार करू शकतो. तेव्हा मात्र आता तिची आई समजून सांगू लागते की जरी पण आपण जेव्हा दुसऱ्यांसाठी खड्डा करतो ना तेव्हा आपणच त्यात पडतो, त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. तुझा वेळ खर्च करण्यापेक्षा तू तुझं नवीन आयुष्य सुरू कर आणि व्यवस्थित असं सगळं चांगलं बघ. तेव्हा आता सिंधू म्हणते, तू मला हे सांगायची गरज नाही, मला तर असं वाटतं आहे तू म्हातारी झाली आहे आता. आणि तेव्हा पुढे ती म्हणू लागते, तुझ्या आजूबाजूला बघायच्या नादामध्ये तू कुठेच पोहोचली आहे हे तुला कळत नाहीये मधू, जरा भानावर ये. आणि जर असंच असेल ना तर मी तुला आता इथून पुढे सपोर्ट करणार नाही. तर पुढे आता मधू म्हणते, तू मला सपोर्ट करायचं सोडून तू उलट माझ्याच विरुद्ध बोलते आहे. आणि असं म्हणून आता अजूनच मधू चिडते आणि इकडे मात्र तिची आई तिला सणकण कानाखाली देते आणि ती सांगते, इथून पुढे मी तुला साथ देणार नाही. पुढे आता मधूही खूप चिडते आणि आवाज देते. त्यानंतर मात्र आता तिची आई तिथून निघून जाते. तेव्हा मधू म्हणते की ते लोक माझ्याशी कसे वागले हे नाही माहिती हिला का, त्यांना त्यांची शिक्षा मिळेलच, तर आता तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको असं तिची आई म्हणते. पण आता मी काय तुला सपोर्ट करणार नाही. आणि तिथून मात्र आता तिची आई निघणार, पण ती जाताना सांगून जाते की हे सगळं तू विसरून जा. तर तेव्हा ती म्हणते, नाही मी हे विसरणार नाही आणि त्यांना सोडणार सुद्धा नाही. आता मात्र तिची आईसुद्धा तिला समजून थकते आणि तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता राघव पोलीसचा युनिफॉर्म वगैरे घालून तयार होतो आणि तेव्हा मात्र गोष्टीवर ह्या विश्वासच बसत नाहीये की आपण एवढ्या मोठ्या संकटातनं बाहेर आलो आहे आणि आज तुमचा ड्युटीवर पहिला दिवस आहे. तेव्हा असं सिंधू म्हणू लागते. तर तो म्हणतो की खरंच हे तुझ्यामुळं झालं आहे. तर तेव्हा ती म्हणते, मी काही केलं नाही, हे खरंच तुमच्यामुळेच घडलेलं आहे. आणि ती गोडदही साखर घेऊन येते, पहिलाच दिवस आहे असं मानायला हरकत नाही असं ती म्हणते. त्यानंतर या साखरेसारखा तुमचा प्रवास गोड व्हायला हवा. आणि तेव्हा राघव म्हणतो, हो बरोबर आहे, पण कमिशनर सरांनी स्वतः मला फोन करून बोलवलं म्हणून मी ड्युटी जॉईन करणार आहे, नाहीतर या सिंधूचा असा प्रकार झाला आहे की पुन्हा मला फोर्स जॉईन करायला इच्छा नव्हती. इतके दिवस तुम्ही जो त्रास सहन केला त्याचं खऱ्या अर्थाने चीज झालं असं म्हणायला हरकत नाही आणि त्याचं श्रेय मात्र तुला जातं, तू सपोर्ट केलास म्हणून हे सगळं पॉसिबल झालं. तर तेव्हा पुढे सिंधू म्हणते, असं काही नाहीये. आणि दुसरीकडे मात्र तेवढ्यात तिथे रेश्मा येते आणि आता सिंधूला राघवने जवळ घेतलेलं असतं, त्यामुळे ती सॉरी सॉरी मी काही बघितलं नाही असं म्हणते. तर तेव्हा आता सिंधू म्हणते, म्हटलं होतं ना मी, तुम्हाला पण काही कळतच नाही. तेवढ्यात ती म्हणते, अगं असं काही नाही आहे रेश्मा, बोल ना तू का आली होती. तेव्हा ती म्हणते, खरं तर मला तुमची मदत हवी आहे. तर ती म्हणते, मदत म्हणजे नक्की काय? तेवढ्यात बाहेरनं आवाज येतो काकूंचा मोठमोठ्याने. तेवढ्यात आता सिंधूलाही लक्षात येतं आणि दोघेही जण रेश्माबरोबर बाहेर जातात. तेव्हा मात्र कामासाठी बाई आलेली असते आणि ती सांगू लागते की आता मला इथे काम करायचं आहे. पण तेव्हा आता काकू तिचे इंटरव्ह्यू घेऊ लागतात आणि ती म्हणते की तुला माहिती नाही, आमच्या घरामध्ये सगळं साजरं संगीत स्वयंपाक असतो. उजवीकडे डावीकडे गोडाचा हे सगळं पान भरून आम्हाला लागतं. तुला जमेल ना? आणि कामं जास्त आहे अशी कटकट केलीस ना तर मग बघ. अगं बोल की काही, काहीतरी उत्तर दे. सिंधू म्हणते की आमच्या काकूंना खरं तर बरं वाटलं असतं असं सगळं तुला आलं असतं तर. आणि पुन्हा सगळेजण हसू लागतात आणि रुक्मिणी काकूंचा इंटरव्ह्यू चालू आहे असं ती राघवला सांगते. तर तेव्हा राघव म्हणतो, यांचा I D check करा आणि मगच कामाला ठेवा. काय हो बाई, तुमच्याकडे ओळखपत्र वगैरे आहे की नाही? तर तेव्हा मात्र ती म्हणते, आहे ना, पण ते आत्ता आणलं नाही, पण मी येताना नक्की घेऊन येईल. आणि असं म्हणून ती तिथून येते असं म्हणून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता राघव घरातील सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद घेतो, कारण तो आता पहिल्यांदाच या सगळ्या घटनेनंतर ऑफिसला जाणार असतो पोलीस डिपार्टमेंटला. तेव्हा मात्र आता तो सगळ्यांचे आशीर्वाद घेतो आणि त्याला सगळेजण सुखी राहा आणि खूप यश मिळो असे आशीर्वाद देतात. त्यानंतर आता तिथनं तो बाहेर जाताना पुन्हा सिंधूला बोलवतो आणि आता सिंधूला पुन्हा जवळ घेण्याचा प्रयत्न करतो, परंतु सिंधू म्हणते जा आता खूप उशीर होतो आहे. त्यानंतर मात्र आता तिचा फोन वाजतो आणि रेश्मा फोन आणून देते, बघ ना कोणाचा तरी फोन आहे अननोन नंबरवरनं. तर मात्र आता सिंधू घेते आणि त्यानंतर मात्र फोनवरती बोलते की कोण बोलतं आहे, अननोन नंबर आहे म्हणून. तर आता तेवर समोरनं मी बोलते आहे मधू असं आवाज येतो. पुढे आता सिंधूला राग येतो, ती म्हणते काय कशासाठी फोन केलास? तेव्हा मधू म्हणते हे बघ तू ऐकून तरी घे, हे बघ मला माहिती आहे मी खरंच मनापासून माफी मागते, तुम्ही रागवले असाल, मी ख खरंच खूप वाईट वागले घरच्यांशी, पण मला असं आता परत करायचं नाही, मला इथनं बाहेर काढ, माझी सावली तुमच्यावर पडणार पण नाही, एकदा माफ काढ कर, मी बाहेर आले ना की इथून कुठेतरी निघून जाईल, मी खरंच सांगते आणि आता असं परत मी कधीच वागणार नाही. इकडे मात्र आता सिंधू तिला काहीच उत्तर देत नाही. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता काकू तिला विचारू लागतात की काय गं एवढं काय टेन्शन आहे तुला, कोणाचा तरी फोन आला होता ना? तर तेव्हा सिंधू सांगू लागते हो मला मधूचा फोन आला होता. आणि हे ऐकून सगळ्यांना खूपच टेन्शन येतं. पुढे सिंधू सांगू लागते की ती म्हणत होती की माझी चूक झाली, मला माफ करा आणि माफी मागत होती, रिक्वेस्टही करत होती. आणि तेव्हा मात्र आता राघवची आई म्हणते की ही बया काय आपला पिछाच सोडायला तयार नाही. तर तेव्हा काकू म्हणतात मग तू काय सांगितलंस सिंधू? तर आता सिंधू मात्र काही उत्तर देत नाही. मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला आता कळणार आहे की सिंधू आता मधूला सोडवणार का तिला पुन्हा तिथेच ठेवणार आहे. आणि आता मधूला जरी सोडवलं तर मधू पुन्हा आता रत्नपारखी कुटुंबियाबरोबर काय खेळ खेळणार आहे हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.